भारतातील महत्त्वाचे पठारे. ठीक आहे. तर इथं राजस्थानमध्ये अरवली पर्वत आहे. मग अरवली पर्वताच्या खालच्या साईडला मेवाडचं पठार. ठीक आहे, मेवाड, त्याच्या खाली माळवा. ठीक आहे, बुंदेलखंड, बागेलखंड, छोटा नागपूरचं पठार. ठीक आहे, इथं झारखंडमध्ये, आणि त्याच्यानंतर राजमहल टेकड्या. ठीक आहे, तर हे क्रम लक्षात ठेवायचा. ठीक, महत्त्वाचं आहे आपल्या दृष्टीने. त्यानंतर छोटा नागपूरच्या खाली इथं ओडिसामध्ये महेंद्रगिरी टेकड्या. ठीक आहे, पूर्व साईडचं, तर ते मोठं शिखर आहे. त्यानंतर खाली क्रम नल्लामल्ला, पाल्लाकोंडा, जावडी, शेवराई टेकड्या. ठीक आहे, नल्लामल्ला, पाल्लाकोंडा, जावडी आणि शेवराई टेकड्या, आणि त्याच्या खाली अन्नामलाई आणि एकदम खाली कार्डमम. ठीक आहे, तर अन्नामलाईच्या थोडं वरी निलगिरी टेकड्या आहेत. ठीक आहे, निलगिरी. त्यानंतर इकडे ईशान्येकडे गारो, खासी, जयंतिया, बरेन, नागा, पटकाई बूम. इथं वर ईशान्य साईडला मिश्मे आणि मिकीर. ठीक आहे, आणि माळवा पठाराच्या खाली विंध्य पर्वत, त्याच्या खाली सातपुडा, सातमाळा अजिंठा आणि हरिश्चंद्र बालाघाट. ठीक आहे, thank you so much.